शालूबाई, जरासं पेटवा ना, शेकोटी पेटवा ना, खूप थंडी लागून राहिली. आता मी जेवली आणि अशी थंडी भरली. थंडी तर मलाही लागून राहिली, पण आता शेकोटी मग किती वेळ बसू इथं शेकोटी पेटून? अहो, निर्मलाबाईच्या जास्त अंगणामध्ये शेकोटी पेटली आहे ना, आता मी तिकडेच तर जावाची तयारी होई. आता जेवली आणि थंडी भरली अंगात, तर म्हटलं चाल निर्मलाबाईच्या इथं अंगणामध्ये शेकोटी पेटून पेटून बसू म्हटलं. हो काय, माय लक्षच नाही तिकडे. गेले ना, हे लक्ष्मी आई बी गेली आहे तिकडे बसाले, हे मुना बी तर गेली ना. काय आपल्या इच्छा काड्या नाच करा, वार शेतवाली आहे निर्मलाबाई, तर तिच्या इथं ढेर काड्या आहे, म्हणून ते पेटव, म्हणून तिलाच पेटवाच सांगितली. आणि तुझे लेकर हो आ, झोपले ना, माय लेकरं झोपले, दोघंही झोपले. आणि छकुलीचा बाप ते काय माहीत अजून आले नाही बाई, कुठं गेले तर माहीत नाही, अजून आलेच नाही, लय वेळचे गेले आहे, जेवले ना गेले तिकडेच. आणि सुनंदाचे बाबा आहे ते झोपून, थंडी लागते म्हणे, तर ते कायचे जेवले ना पसरले आपल्या बिस्ताऱ्यात. माहीत तर बसले असून ते गेले असून तिकडे, नाही तर कुठे इस्ट्यापाशी बसले राहते, चार चौघ जण राहते, बसतेत गोष्टी करत. मग लेकरं एकटेच झोपतील काय हो? आ, हो हो झोपते, सवय आहे. माय हो नाही हो, एक लेकराला एकटं टाकून आता का मी अर्धा एक घंटा थोडी बसणार आहोत, थोडीशी हातपाय शेकतो आणि मग येऊन जातो पटकन. आ, हो हो हो, अर्धा एक घंटा तर लेकरं झोपतेच म्हणा तोपर्यंत, तोपर्यंत काय लय उठते. आणि तसे बी थंडीचे उठतच नाही माय लेकरं. ते चांगलं आहे बाई, एकटी आहे तर तुला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही. आणि रितू झोपली काय? तसं नाही हो, सगळ्याच्याच मागं टेन्शन राहते, असं थोडी आहे बिना टेन्शन तर कोण उरला आहे, सगळ्याला टेन्शन आहे, ज्याच्या घरचं त्यालाच माहीत राहते. हो ते बरोबर आहे, सगळ्याला दुरून चांगलं दिसते पण त्याच्या घरचं त्याला माहीत राहते. माहीत मोहित नाही दिसून राहिला, निर्मलाबाईच्या नातवा संग खेळत गे असन, नाही तर या गौरीसोबत गे असन. नाही ना हो, गौरी तर तिच्या घरी आहे असन, मग या डुग्गूच्या घरी गे असन. आणि या बाई ह्या आला, कुठं गेला होता तू? हा, किती वेळची मी वाट पाहून राहिली, मी तर आता येईन मग येईन, आता मी येतच होती तुला पाहाले.
आजी, मी डुग्गूच्या घरी टीव्ही पाहत होतो ना.
काहून आपल्या घरी टीव्ही नाही आहे?
आहे, पण आपल्या इथे लहानचीच आहे, डुग्गूच्या घरी मोठी जात आहे, तिथं मजा येते पाहायले, म्हणून गेलो होतो.
जेवाची फिकर नाही काही नाही. हा, तुझी आई वाट पाहून राहिली ना, हे आला नाही आला नाही, आता तुला बोलवायला येतच होती मी आता. बरं जाय जाय, जेवण कर आणि झोपून राह.
नाही आजी, मला भूक नाही, मी जेवत नाही, मी झोपतो आता, मला झोप येते.
अरे तर थोडंसं जेवण करून घे ना, मग झोप लागस तर.
नाही आजी, मला भूकच नाही, मी पाच वाजताच जेवलो, मी शाळेतून आलो तेव्हाच जेवलो मी, आता नाही जेवत मी, मी झोपतो आता.
हा बरं बरं, जाय जाय झोप आईजवळ जाय.
शाळेतून आल्यावर जेवलं का रात्री जेवतच नाही, तसाच झोपते बाई. थोडंसं तरी खाल्लं म्हणजे थोडंसं अंगी भरण, हे पोरगं जेवायलाच नाही पाहत. अहो माई तर बी तशीच करते छकुली, शाळेतून आली ते ज्या दिवशी जेवते ना त्या दिवशी जेवतच नाही मग रात्रीनं, मग तशीच झोपून जाते. आज जेवली, आज शाळेतून आल्याबरोबर भूक नाही म्हणे, आज नाही जेवत म्हणे, तर मग आता जेवली आणि झोपली. चल मग निर्मला बाईच्या इथं मस्त अंगणामध्ये शेकोटी पेटले, थोडा वेळ बसून मग येऊन जाऊ. हो चला ना. तर हिवाळ्याची मजा येते बाई शेकोटी जवळ बसाले, मस्त गोष्टी माता जुन्या काळच्या गोष्टी काढा, खूप मस्त मजा येते. <laughs> हो.
आय पोट्ट्या, सकाळचे आठ वाजले, चल उठ लवकर. थंडी लागून राहिली बाबा, मी नाही उठत आताच, मी उठून दहा वाजता, झोपू द्या मध्ये जरासा. थंडी लागून राहिली? मले नाही लागून राहिली थंडी बाबा. अंगणामध्ये जाऊन बसा, मग लागते तुम्हाला थंडी, तेव्हा समजून तुम्हाला थंडी म्हणजे काय. आता तू उठ का नाही उठत का फोडतो या मोबाईल. नाही नाही बाबा, उठतो उठतो, उठलो, पण मोबाईल हात नका लावू.
काय झालं हो बाबा?
काही नाही, उठवाले आलो त्याले. चल वय पटकन दात घास, चल वय वावरात. हो ना बाबा, जातो.
हम्म आता आली अक्कल ठिकाण्यावर. बाबा आल्याशिवाय तुम्ही तर उठत नाही. मी किती वेळची तुम्हाला उठून राहिली, आठ वाजले हो, आठ वाजले हो, उठा, सकाळ झाली. नाही थंडी लागते, झोपू दे, थंडी लागते आणि झोपा आता. आता कसे आता कसे उठले? बाबानं मोबाईल फोडतो म्हटलं म्हणून उठले का नाही तुम्ही?
चबरे, जास्त बोलू नको ना आता. तूनच पाठवली वाटते बाबाले.
हो मॅच पाठवलं बाबाले, म्हटलं हे झोपूनच आहे, उठूनच नाही राहिले, म्हटलं जा, म्हटलं उठवा ते येले, म्हणून आले बाबा. एवढा मोठा हल्या पडू नाही बिस्तऱ्यात.
आग लावून झाली काय?
हो आग लावून बी झाली ना, इजवाली आली. आणि चला उठा, दात घासा.
हो मानची आहे तू.
चाय ठेवलाच आहे, फक्त तुम्ही दात घासा आणि या पटकन, देतो गरम करून. अजूनही बसले का? उठता का नाही उठत?
अ, राणी, खरं मला लय थंडी लागते. अ, बाबाले तू नको सांगत, मला झोपून राहू देत जाय. अ, लय थंडी लागून राहिली मला.
थंडी गिंडी लागत नाही तुम्हाला लागते ना, आम्हाला नाही लागत काय? आम्हाला थंडी लागते पण आम्ही महसूस नाही करत, समजलं का? आणि चला उठा पटकन, नाही तर देतो बाबाला आवाज अजून, नाही तर आणायला लावतो काडीने, झोडपते मग तुम्हाला.
अ, जातो ना हो, जातो ना बापा. काय बाबा बाबाचं करत राहतो नुसतं, बाबाचं बेव दाखवतो मले. एक माणूस जरा हालून राहिला खालतून वरत वरी.
आणि आज आंघोळ केली तर बरं, दोन दिवस झाले आंघोळ नाही केली.
राणी, पाण्याजवळ जाऊशच नाही वाटत हो, लय थंडी लागते.
मग वास लागू देता काय अंगाले?
बॉडी लोशन आहे ना, होऊन जातो अंग धुतल्यासारखा, मग काय वास येते अंगाचा.
पाणी काय एवढी थंड नाही आहे, गरम पाणी करून देतो ना, गरम गरम पाण्यानं अंग धुवा मस्त,
पण राणी कपडेच नाही काढू शकला ग, तर काय अंग धुवाची गोष्ट करतो. हा तेल लावाले जा तर तेलच तर गोठून गेलं थंडीनं, किती थंडी पडून राहिली.
चला उठा, ते मला सांगू नका, उठा पटकन. चला हा पाणी टाकलाय मी, गरम गरम पाण्यानं आंघोळी करा, तिथंच ब्रश करा आणि तिथंच आंघोळ करा.
हो तू माणसाचा जीव घेतो बापा, काय बायको हास तू.
तुम्ही दलिद्दर आहात म्हणून तुम्हाला आंघोळ नाही करूशा वाटत. आम्ही थंडी राव, पावसाळा राव का उन्हाळा राव, आम्ही तरी रोज दररोज आंघोळ करतो. तुमच्या बापानं आणि मायनं शिकवलंच नाही ना तुम्हाला. धुतं काय बेटा धुई नाही, दूध काय नको धु, ठेवलं तसंच खरकटल्याले, म्हणून आता यादत आहे तशीच. खावाले सांगून द्या तुम्हाला, ते कसं जमते तेव्हा थंडी नाही लागत काय?
थंडी किती लागून राहिली, जेवाच्या वेळेस तर नाही लागत, पण पाणी पियाच्या वेळेस लय थंडी लागते, पण तरी पाणी प्यावा लागते, तहान लागून जाते. बाथरूमले तक नाही जावाले मन होत आणि जातोच नाही.
अरे बापरे काय माणूस हा तुम्ही. अहो सिलेंडर फुटून जाईन तर साऱ्या घरभर पाणी होईन.
उठला काय बे? हो हो बाबा, हो हो उठलो उठलो.
बाबा
बाबाची चमची.
थंडी आहे थंडी आहे, या माणूस तर बिलकुलच आहे रे बाबा, थंडीच आहे म्हणते थंडीच आहे म्हणते, अंगही धुवायला नाही पाहत.
बापरे जेवल्यावर तर भल्लीच थंडी भरते बापा. आणि आता खरं थंडी आज जास्त थंडी लागून राहिली पण नाही काय?
अहो आता तरी काहीच थंडी नाही. अहो आमच्या काळामध्ये तर काय बापा थंडी, असं हात पाय पार वाकडे होऊन जाय, एवढी थंडी पाण्यात हात नाही टाकूशा लागे. आता तरी तेवढी थंडी नाही पडत. आताचे लोक तरी आठ नऊ वाजता उठते झोपून. अहो मग ना आमच्या राजामध्ये तर बापा पाच वाजताच उठा लागे कामं करायले. सडा सारवण उठल्याबरोबर पहिले अंगणामध्ये शेणाचा साडा सडा टाका लागे. मग एवढ्या थंडीमध्ये सकाळी सकाळी एवढं गार गार पाणी राय, उठल्याबरोबर चूल पेटून घेऊ, सा चूल सारून घेऊ, सडा टाकून घेऊ, रांगोळी टाकून घेऊ, असेच कामं, असे हात असे होऊन जाय ग काय सांग, तरी करा लागे. नाही केलं तर नवराई तिकून बोले आणि सासूही बोले.
बापरे पहिले लयच कडक होतं नाही?
सुना जर सुनाईनं जर मुजोऱ्या केल्या का नाही तर सासू बी अशी अशी ओल्या ओल्या निंबाची शिपटी घे काढी आणि सपा सप दे, तर डबल आम्ही बोलोच नाही. असं असं राज होतं. आणि नवरा अलग मारे, सासू अलग, सासऱ्याचं अलग. सासऱ्यासमोर तर बस घुंगट घालूनच जावा लागे. अगर घुंगट पडला ना तर असा घूरकून पाये सासरा आणि बोले मग.
नाही तर ताट मारून फेके, जे दिसलं ते मारून फेके. असं होता माय काळ, काय सांगता. आता लय फरक पडला, आता नाही. आता तर नवरी असे मस्त लाळा कौतिकानं ठेवते. मी आता माईसून आठ वाजता उठते. बापरे, आठ वाजता उठते का हो? आणि मग कामं काही करते हो? आणि मग ह्या अश्विनचा डब्बा घे. मी उठतो ना, मी करतो, मग बाकीचे मग कामं तिच्यावर सोपलून देतो, मग करत बस. जेवढं सुख भेटते ना तेवढे तेवढे अजून सुकार बनते. हम्म, पण आता चालून घ्यावा लागते, नाही तर रोजचे तमाशे दिसते ना घरचे. काही असो बा, माया सुनीसारखी सून नाही कुठं. माई सून तरी तरी तर मी तिला बोलतही नाही काही नाही, तरी पहान तर सात नाही वाजत तर उठून जाते. लेकराचा टिफिन बी बनवून घेते, आम्हालाही चाय, आमच्याहीसाठी चाय बनवून घेते आणि आम्हालाही चाय देऊन देते. या आता तुमच्या दोघीची कमी होती, या बसा. कांता तुझे पोरग झोपलं काय हो? हो हो मोना, झोपला ना, आताच झोपला. जेवल्या काय? झालं जेवण? आ हो जेवण झालं. आणि मग बाहेर गेट लावायला आली, म्हटलं मग तुम्ही दिसला मला बसल्या शेकोटीजवळ, तर मग मी आली, म्हटलं चाल आता जेवण केलंच आहे, म्हटलं चाल हातही शेकून येतो म्हटलं, गोष्टी माताही होते म्हटलं. तशी तर मग मी निघती नाही घराच्या बाहेर. आम्हाला रडण गिडण नाही का होत हो? नाही त्याचे बाबा आहे ना. हा मग झालं तर मग टेन्शन नाही मग आता त्याचे बाबा आहे तर. हा ना, जरासं इस्त्यापाशी बसलं तर थोडंसं बरं लागते. काही सांग ना शालू, आज कोण शांत शांत कथा गीता काही सांग ना. काय कथा सांगा, आपल्याच तर साऱ्या कथा होऊन राहिल्या, तर काय कथा सांगून फायदा, साऱ्या कथाच आहे. आणि हे थंडी होय का काय होय बापा, हा आज तर बिलकुल खूपच थंडी लागून राहिली, आज जास्तच गार गार थंडी लागून राहिली नाही हो का? मी जेवली ना अशी ठाटून गेलती, मग इथं दिसल्या मले तर आली इथं शेकोटीपाशी बसाले, आता बरं लागून राहिलं. मी आता आंघोळच नाही केली बाई, काय सांगतो. पाण्याला पाहिलं का बस पाण्यात हातही नाही टाकूशा लागत, म्हटलं जाय तिकडे, आज आंघोळच नाही करत. अरे बापरे, काय दलिदर बायको आहे हो तू. आ आता एक दिवस नाही केलं तर काय दलिदर होऊन गेली काय? आम्ही नाही बापा, थंडी बी राहीन तरी आम्ही अंग धुतो. सून आली तर भल्ली बदड झाली बा तू, तुला काम करायला जीवावर येते नाही. हम्म काय हो बदड गिदड नाही आहो मी. आता थंडीच तशी लागली तर मी आता थंडीला पाहू का माझ्या जीवाला पाहू? माझ्या जीव प्यारा. जाऊ दे ती, जाऊ दे ना तिकडे, नाही धुतलं तर काय फरक पडून राहिला, पण तरी वाटून नाही राहिलं तू अंग नाही धुतलं म्हणून. अहो बॉडी लोशन मस्त मस्कून घेतलं अंगाले आणि ग्लिसरीन मस्कून घेतलं अंगाले.
मग कशी वाटा ना, मस्त तेल पावडर लावून घेतलं आणि झालं तिकडे जाय तिकडे झाले अंग धुतल्यासारखी. अहो सांगतो ना माई गोष्ट, अहो मी अंग धुवायला गेली का नाही, अहो अशी करत राहिली. आ अहो बाथरूमात तर बसून गेली अंग धुवाले ना अंगावर पाणीच नाही उघडूशा लागे. तर काऊन पाणी गरम नाही होतं काय? अहो होतं, पण इकून तिकून हवा ना कनी कपडे काढले कनी तर थंडी हवाच लागे. मग काय करून तर अहो मग असंच पाणी भरकन उघडून घेतलं आणि टावेल गुंडून घेतला आणि पटकन अंग पुसलं आणि पटकन कपडे घातले आणि जाई तिकडे. मारती बासारखं आंघोळ केली. मग काय म्हणतं पाणीच उघडलं. हम्म तर पाणीच उघडलं आणि झालं काय तुझी आंघोळ करून? आणि मले मले म्हणतं अजून काय काय म्हटलं मले दलिद्दर, काय दलिद्दर बायको आहे माझ्यापेक्षा तर तू दलिद्दर बायको आहे हो. अहो पण पाणी तर उघडलं ना अंगावर, तर काय फायदा मग, अंगावून तसंच उतरून गेलं पाणी. आपण तरी धुतलंच ना. अहो बंद करा ना हो माय माझ्या हो खरकटल्या वा दोघेही तसेच आहे. निर्मलाबाई तू काऊन बसली हो चुपचाप, तू बोल ना काहीतरी. आता मी काय बोलू बाई, आता पाहून राहिली तुमच्याच तोंडाले, तुम्ही बोलून राहिले मी ऐकून राहिली. हे माणसं लेकाचे तिकडेच बसले काय गड्या, हे येत नाही काय घरी? यायच्यासाठी दरवाजे खुले खुले ठेवत बसा, एक तर थंडी हवा घुसते घरात ना. हे माहिती तिकडेच बसलाय रमेशचा बी तर बाप आहे हो तिकडेच. हो अजून दोघं तिघं दिसले आणि सुनंदाचे बाबा नाही दिसले बा, सुनंदाचे बाबा नाही आहे तिथं. नाही ते ते की नाही बसत, ते आपले जेवले थकून बाकून येते कामावरून, जेवले ना झोपले. मस्त आहे बा शालूबाईचा परिवार मस्त आहे. आणि तुझ्या नवराही चांगला आहे. हम्म माझ्या नवऱ्यावर नियत गेली काय? चांगला आहे पाहिजे बाबा, नाही तर घेऊन घेशील माझ्या नवरा. मी कायले घेऊ बाबा त्या नवऱ्याले, सांगून राहिली का त्या नवरा चांगला आहे बा, चांगलाही नाही तारीफ बी नाही करू काय? असं काय तारीफ करून राहिली माझ्या नवऱ्याची? हो असं हो नाही असं बी राहते ना, आवडला म्हणजे नाही तर आवडते तर आवडते ना बस उठून पडते. काही भरोसा आहे या जमान्यातला? म्हणजे काय मी तुझ्या नवऱ्याला घेऊन उठून पडन काय? नाही हो गोष्ट होय. म्हणजे तू मलेच बोलून राहिली का नाही? गोष्ट होय म्हणजे काय तू मले अशीच समजून राहिली काय? हा म्हणजे काय मी माणसंच पटवतो काय? तर मी तशी म्हणून राहिली काय? आता तू तारीफ केली आवडला काय तर घेऊन घे मग, घेऊनच जाय, घेऊन घे, ठेवते आज घरी. त्या नवऱ्याला ठेवून माझ्या झिलपट्याचं काय करू मग? त्या घरी पाठवू काय? पाय मोना ह्या अशी उरफाटली बोलू नको तू. हा सांगितलं नाही म्हणशील. हा माझ्या नवऱ्याची तारीफ करायची जरूरत नाही आहे, मला माहित आहे तुझी नियत कशी आहे तर.
तारीफ करता करता अं, तू माहीत आहे त्या ताल. काय काय म्हणून राहिली तू? म्हणजे का मी अं, लोकांच्या नवरी हिसकतो काय? अशी अशी समजून राहिली ना? तसं म्हटलं का मी ना तुले? तसं नाही म्हटलं तर मग कशी म्हणून राहिली रे तू? तशीच बोलून राहिली ना मले. तू आता बोलणं तर तेच होय ना. पाय म्हणा, तू जास्त बोलू नको आणि तू बी जास्त बोलू नको, सांगितलं नाही म्हणशील. काय करशील मग दारे? काय करशील मले? मारशील? ये बरं आणि मार मले. मारतो बाई. तूच आहे तशी, तुले तर लोकांचे नवरे आवडते ना. घर दशी कुच्ची. काय बोलली तू? काय बोलून राहिली? तुझ्या जिबीले हाड हाय का नाही आहे? हो हो, तू घर दशी आहे म्हणून बोलली तुले. चापट्या तोंडाचे तू, ढवाळ्या तोंडाचे.
विठ्ठलरावजी, काय थंडी होय का काय होय हे? हो ना रामदास, काय थंडी होय का काय होय हे? आता हे दोन महिने जाईन थंडी. पुढचा आता या पुढचा डिसेंबर आणि जानेवारी, मग तिकडे होते धीरे धीरे कमी. अरे रामदास, आता पहिलच्या सारखी थंडीच नाही राहिली. पहिले हिची बहीण तर अशी थंडी पडे का जसा दव पडे सकाळी सकाळी. आता दव तर हिची बहीण दिसतच नाही, दव पडतच नाही. पडते ना पडते, आता जानेवारीमध्ये पाहिजा कसा दव पडते तर. हिची बहीण तर आता एवढ्या थंडीमध्ये ओलाली जावं लागते. हिची बहीण तर दिवसानं लाईनही नाही राहत, रात्रीनं ओलाले जावं लागते. अरे रात्रीनं आठ वाजता गेलो मी, लाईन आली तर वावराकडची, तर ती गेलो, पाणी सोडून दिलं आणि आपला झोपलो राहिलो खोप झोपडीत. अं, काऊन रमेश नाही बोलत का पाणी? रमेश नाही बोलला ना, बोललं रमेश नाही बोलला. मग थोई अं, थंडी नाकडून गेलता ना, हा त्याचे हातपाय थंडीच गार होऊन गेलते आणि मी याची बहीण तर मी आकडून गेलो. मग रमेश म्हणते, बाबा तुम्ही अंगावर घेऊन झोपून राहा म्हणते, काही थंडीमध्ये आकडू नका म्हणते. मग तसंच पाणी सोडलं, हिची बहीण मग खोपडीत अं, जाऊन लोटून गेलो एक वाकर घेऊन. हो ना, काय होय हे थंडी, सारे हातपाय जमून जाते. हो काकाजी, खोबरेल तेलच तर गोठून गेलं, मग माणसाचं खून नाही गोठणार काय तसा? सकाळी सकाळी खोबरेल तेल लावा म्हणा तर निघता निघत नाही, एवढं गोठून गेली आणि एवढी थंडी पडून राहिली. अरे अर्जुन, तुले तरी नऊ वाजता जावं लागते आरामशीर, दहा वाजता जातो तू. मले तर आठ वाजताच जावं लागते, आता नऊ वाजता जाऊन राहिलो एवढ्या थंडीमध्ये. शेकोटी पेटवा जरासं चांगलं लागते.